मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याच्या मुद्द्यावर बोलताना एकत्र येणं, एकत्र राहणं यात कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, पण विषय फक्त इच्छेचा आहे असं महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या एका मुलाखतीत राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. त्यानंतर राजकीय वर्तुळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. अशातच अटीशर्तींवरती एकत्र येण्याची साद घालणं म्हणजे राज ठाकरेंना कमी लेखणं असं आहे, अशी प्रतिक्रिया देत शिवसेनेचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधलाय. तर कोणाच्या अटी मान्य करून युती करण्याइतके राज ठाकरे हे छोटे व्यक्तिमत्व नाही असं उदय सामंत म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी घातलेल्या अटींवरती बोलताना उदय सामंत म्हणाले, राज ठाकरे यांचं नेतृत्व हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह महाराष्ट्राने मान्य केलंय. राज ठाकरे हे स्वतःचा स्वतंत्र पक्ष चालवतात, त्यामुळे त्यांना अट घालून त्यांना सोबत घेणं इतकं लहान त्यांचं नेतृत्व नाही. तर राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी जी अट घातली आहे ती कमी लेखण्यासाठी टाकली आहे, पण राज ठाकरे एवढे कमकुवत नाहीत की ती अट ते अशा प्रकारे मान्य करून कोणाबरोबर जातील असं स्पष्ट मत उदय सामंत यांनी व्यक्त केलंय.
युती म्हणजे एकत्र येण्याच्या मुद्द्याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा सहमती दिलेली पाहायला मिळते आहे. कसं बघताय या?
राजसाहेबांचं एकत्र येणं तुम्ही कुठच्या त्यांच्या शब्दाचा अर्थ लावून ठरवलं मला माहीत नाही, पण मी ती मुलाखत बघितल्यानंतर त्यांनी कुठं असा प्रस्ताव दिला आहे किंवा काय, हा शेवटी त्यांचा निर्णयाचा भाग आहे. परंतु त्याच्यावर जे काही प्रतिसाद मिळाला हे पण तुम्ही म्हणताय, ती राजसाहेबांना घातलेली अट आहे. आणि राजसाहेबांचा राजकीय स्वभाव बघता किंवा राजसाहेबांची कामाची स्टाईल बघता कोणाच्या अटीच्या अधीन राहून राजसाहेब काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही. त्यांचा स्वतंत्र असा विचार आहे आणि त्या स्वतंत्र विचारावर ते ठाम असतात. त्याच्यामुळे राजसाहेबांना कोणीतरी सांगितलं ही माझी अट मान्य करा आणि माझ्याकडे ये, तर त्याचा विचार राजसाहेब करतील असं मला वाटत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे.
किरकोळ भांडणं विसरायला मी देखील तयार असं उद्धव ठाकरे साहेब.
तर याच्यावर पण मी अनेक वेळा सांगितले, शेवटी ते ठाकरे कुटुंब आहे आणि त्यांच्या घरातल्या वादावर बोलणं हे मला उचित वाटत नाही. मी राजकीय तुम्हाला सांगितलं, राजसाहेबांचा स्वभाव बघता राजसाहेब कोणाच्या तरी अटीला अधीन राहून मी असं केलं पाहिजे तरच आलं पाहिजे, मी तसं केलं पाहिजे तरच जवळ करीन, ह्या अटी मान्य करतील असा त्यांचा स्वभाव नाही. ते स्वतःच्या विचारावर ठाम असतात.
सर, राज्य में हिंदी भाषा अनिवार्य करने की जो शुरू है, क्यों?
राज्य में हिंदी भाषा अनिवार्य करने के लिए जो पहले से कुछ निर्णय हुआ है वो दादा भुसे जो शालेय शिक्षण मंत्री है उनसे बात करना पड़ेगा, क्योंकि किस लिए ये डिसीजन लिया गया है, वो क्यों लिया गया है, वो समझ लेना पड़ेगा और उसके बाद ही उसके ऊपर डिस्कशन करना अच्छा रहेगा. लेकिन मराठी जो हमारी मातृभाषा है, मराठी जो हमारी राजभाषा है, उस भाषा के लिए हमको अभिमान है.
सर, मराठी भाषा हा जो विषय आहे सर, तो मराठीत तर या विषयावर सर तुम्ही मराठी भाषा मंत्री आहात, जी सक्ती हिंदीची होते आहे तर त्याबद्दल तुमची
का? तर पहिली गोष्ट, अभिजात मराठी भाषा आणि शालेय शिक्षण विभागाने घेतलेला निर्णय याचा सुतरामही संबंध नाही. मराठी भाषा ही फार ताकदीची भाषा आहे, ती अभिजात होती आणि त्याला दर्जा केंद्र शासनानं दिलेला आहे. आता हिंदीची सक्ती आणि हिंदी पहिलीपासून कशासाठी अनिवार्य करण्याची भूमिका शालेय शिक्षण विभागाने घेतलेली आहे, त्याची मला माहिती घ्यावी लागेल, दादासाहेब भुसेंशी बोलावे लागेल. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्याच्यावर राजसाहेबांचं काही म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की सरकारचे आणि राजसाहेबांचे असे काही संबंध नाहीत की आम्ही बोलू शकत नाही. त्याच्यामुळे कदाचित वेळ पडली तर मुख्यमंत्री त्यांच्याशी देखील चर्चा करतील.
पण सर, अशा पद्धतीने मुलांवर बर्डन टाकणं
मी तेच सांगितलं की या बाबतीतली पूर्ण माहिती घेऊन बोललं तरच उचित राहील, कारण तो संवेदनशील विषय आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी भविष्यात एकत्र येणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशातच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी यावर भाष्य केलंय. ही मुंबई आणि मराठी माणूस त्याचा व्यवसाय आणि व्यवहारावर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल, आम्ही वाट पाहू असं म्हणत संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर राज ठाकरे माझे मित्र आहेत, उद्धव ठाकरेंचे ते भाऊ आहेत, ते तुम्ही नाकारणार आहात का असा प्रतिसवाल राऊतांनी माध्यमांसमोर विचारलाय. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची या शासन निर्णयाला अनेक स्तरावरून विरोध केला जातोय. तरी या विषयासंबंधी पोस्ट करत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपलं मत व्यक्त केलंय. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की नवीन शिक्षण धोरणानुसार त्रिभाषा सूत्र आणि त्यातही हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय केंद्रीय पातळीवरती झालाय. त्यातून मराठीची गळचेपी होईल अशा प्रकारची चर्चा सुरू आहे, ज्यात कुठलंही तथ्य नाही. जशी इंग्रजी ही भाषा जागतिक स्तरावरती सुसंवादासाठी पूरक ठरते, त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवरती हिंदी भाषा संवादासाठी आणि कामकाजासाठी मुख्यत्वे वापरली जाते. त्यामुळे हिंदी एक भाषा म्हणून शिकणे यात काही गैर नाही. हिंदीसोबतच अन्य भाषांसाठी सुद्धा सरकारी उपक्रम चालवले जातात, त्यामुळे केवळ हिंदीला झुकतं माप दिलं जातं या अपप्रचाराला कोणीही बळी पडू नये. शिवसेनेचा मराठीसाठीचा लढा आणि महाराष्ट्राचे मराठीपण जपणे हा गाभा आहे आणि आम्ही तो आजीवन सोडणार नाही.
राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठीची सक्ती करणारा कायदा आमचे मुख्य नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात युती सरकारने यापूर्वीच केला आहे. मराठी आपली मातृभाषा आहे आणि तिचं महत्त्व कदापि कमी होणार नाही, ती सदैव वंदनीयच राहील. यासाठी शिवसेना पक्षाचा मंत्री म्हणून आणि त्यापुढेही शिवसैनिक म्हणून आम्ही नेहमीच अग्रेसर राहू, असं म्हणत एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कर्मचारी आणि अधिकारी लाच घेण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. तसेच यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करताना दिसतंय. मागील काही दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि महाड येथे लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे. या सर्व घटना ताज्या असतानाच रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील भूमिमोजणी कर्मचाऱ्याला 50,000ची लाच घेताना अँटी करप्शन विभागाने आता रंगेहात पकडलंय. विशाल भीमा रसाळ, वय वर्ष 29, राहणार मारवाडी जैन बिल्डिंग, पहिला माळा, म्हसळा पोलीस स्टेशनजवळ असं लाच घेणाऱ्या भूमिमोजणी कर्मचाऱ्याचं नाव आहे. तरी तक्रारदार यांचा सर्वे क्रमांक 52/1ब या जमिनीची मोजणी आकार फोड व क प्रत देणे याकरता 9 एप्रिल रोजी तक्रारदार यांच्याकडे आरोपी विशाल रसाळ यांनी 50,000 रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड यांच्याकडे रीतसर तक्रार केली. तक्रारीच्या अनुषंगाने ACB police उप अधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. तसेच पुढे माणगाव ST stand येथे आरोपीने 50,000 रुपयाची लाच स्वीकारली. सदर आरोपीला अँटी करप्शन विभागाने ताब्यात घेतलंय. आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना चिपळूण पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या शेजारील रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने आयोजित केलेल्या सत्यनारायण महापूजेला भेट दिली आणि दर्शन घेतलं. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, तालुकाध्यक्ष संदेश साळवी, उपतालुकाध्यक्ष संतोष हातीसकर, शहराध्यक्ष राजेंद्र गोंजारे, उपतालुका अध्यक्ष विवेक मोरे, विभाग अध्यक्ष प्रफुल्ल आगरे, उपशहराध्यक्ष विनोद चिपळूणकर, विभाग अध्यक्ष नितीन गोवळकर, विभाग अध्यक्ष अमित राऊत, शाखा अध्यक्ष संतोष मठपती, शाखाध्यक्ष ओम धनावडे, स्वप्नील घारे, सुदेश फक्के, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. जानेवारी आणि एप्रिल 2025मध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या JEE mains या द्वितीय फेरी प्रवेश परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील इयत्ता 12वीच्या विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात उत्तुंग भरारी खेचून आणली आहे.
JEE mains परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये केवल खापरे 99.70 पर्सेंटाईल गुण मिळवत कोकण विभागात प्रथम आलाय. आश्लेषा देवधर 99.62 पर्सेंटाईल गुण मिळवत कोकणात द्वितीय आली आहे. साहिल अंगज 99.42 पर्सेंटाईल गुण मिळवत कोकण विभागात तृतीय आलाय. रोनक शेठ 99.42 पर्सेंटाईल, ओम जैन 99.30 पर्सेंटाईल, नील लिमये 99.25 पर्सेंटाईल, मानस राऊल 99 पर्सेंटाईल. त्याचप्रमाणे 12 विद्यार्थ्यांनी 98 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. 18 विद्यार्थ्यांनी 97 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. 21 विद्यार्थ्यांनी 96 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण प्राप्त केले आहेत. तर 27 विद्यार्थ्यांनी 95 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण आणि 40 विद्यार्थ्यांनी 90 पर्सेंटाईलपेक्षा अधिक गुण प्राप्त करून रोटरी स्कूलच्या निरंतर यशस्वीतेची परंपरा कायम राखली आहे. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे सर्व स्तरावरून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व शिक्षक, पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी JEE mains या द्वितीय फेरी परीक्षेत गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या पहिली विद्यार्थिनी नीलिमा बेडेकर, सुयोग बेडेकरांच्या आई, यांनी काल देह सोडला. जवळजवळ 35 वर्षापासून ईश्वरीय ज्ञानयोगात त्या मजबूत होत्या. सदा त्यांच्या स्मृतीमध्ये एक शिवबाबा होते अशी प्रतिक्रिया आता देण्यात येते. काही महिन्यापासूनच त्यांचं शरीर त्यांना साथ देत नव्हतं. काल त्या या नश्वर देहातून मुक्त झाल्या. त्यांचा पुढचा प्रवास, पुढच्या जन्माची यात्रा सुखद हो, त्यांच्या आत्म्याला शांती आणि शक्ती मिळो ही भावपूर्ण श्रद्धांजली खेडमधील सर्व भाऊ बहीण अर्पण करतायत. तसेच त्यांच्या परिवारालाही शक्ती मिळो हेच मागणं मागतायत.